तर मी ना आता बनवते घरगुती तूप बनवते. तर आम्ही ना एक लिटर दूध आणत असतो आणि दूध बऱ्यापैकी चांगलं असतं आणि साय पण छान येते त्याच्यावर. मग एवढी साय तर काय कोण खात नाही, त्यामुळं मी काय करते, एका डब्यामध्ये आठ दिवसाची साय फ्रीजमध्ये साठवून ठेवत असते. जेव्हा डब्बा फुल सायने भरेल ना तेव्हा तूप करायला घेते. आता मी तूप कसं बनवते ना ते तुम्हाला सांगते. तर तूप करण्यासाठी जी साय आहे ना तर ती फ्रीजमधून छान अशी फिरवून घ्यायची. फिरवली ना तर लोणी सेपरेट होतं त्याचं आणि जे दूध आहे ना तर ते दूध सेपरेट होतं. तर मग मी फिरवून घेतलं आणि मी थंड थंडच दूध असतं म्हणजे म्हणजे फ्रीजमधून कधी पण तूप करताना ना तर थोडा वेळ डब्बा काढून ठेवायचा. पण मी काय केलं म्हणजे मी काढल्या काढल्या लगेचच करायला घेतलं, त्यामुळे लोणी पटकन होत नव्हतं. तरी पण थंड थंड ह्याच्यात मी पिळून घ्यायला लागले आणि असं पिळून पिळून घेतलं ना, हे दूध आहे ना तर ते दूध सेपरेट होते आणि एक छान असा आपल्या लोण्याचा गोळा तयार होतोय. नंतर मग थोडंसं पिळून घेतल्यानंतर इथं बघू शकता आपला छान असा लोण्याचा गोळा तयार झालाय. असंच बाकीच्या पण दुधाचं करून घ्यायचं. नंतर दूध थोडंसं थंड झालं होतं म्हणजे साय वगैरे. नंतर मला असं वाटलं की अजून एकदा मिक्सरमध्ये फिरूया म्हणजे लोणी पटकन सेपरेट होईल. नंतर इथं बघू शकता थोडंसं असं नॉर्मल झालं की लोणी सेपरेट झालं आणि जे दूध होतं ना तर ते दूध मी एका साईडला काढून घेतले, त्याचं पनीर बनवणार आहे. ते पण आता मी पनीर कसं बनवते ना ते ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर लोणी सगळं सेपरेट काढलं, दूध सेपरेट ठेवलं. आता कढईमध्ये जे लोणी आपण तयार करून घेतलं होतं ना तर ते वितळवायला ठेवायचं. आता इथं ना जास्त काही वेळ लागत नाही, पटकन होते. नाहीतर कोण कोण काय करतं, ज्यावेळेस तूप करायचं असतं ना तर साय डायरेक्टच कढईमध्ये टाकतं आणि ते कमी गॅसवर असं कंटिन्यू हलवून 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 असं बरेच जण तूप करतात आणि सोपी पण पद्धत आहे असं वाटतं, पण असं काही नाही बरं का. उलट त्याला खूप जास्त गॅस वगैरे जातोय आणि कडे वगैरे घाण होते आणि खूप वेळ लागतोय. त्यापेक्षा हे सगळ्यात बेस्ट आहे. पटकन आपलं लोणी पण काढून होते आणि जास्त वेळ पण लागत नाही. अगदी एक दोन तीन मिनिटांमध्ये सगळं ते बटरच थोडक्यात झालेलं असतं, ते लगेच वितळायला सुरुवात होते आणि थोडा वेळ झाला की लगेच बघता बघता असं तूप साईडला होतं, तूप सेपरेट होते. आणि जास्त जे आपण डायरेक्ट दुधाच्या म्हणजे कोण कोण असं डायरेक्ट पण दुधाची साईपासून पण तूप करतं, तर तसं ते खाली खूप जास्त म्हणजे खरवड म्हणू आपण तर ते राहतं, तसं अशा पद्धतीने जास्त राहत पण नाही. नंतर तूप सेपरेट व्हायला लागलं ना, खायचं पान किंवा तुळशीचं पान घालू शकता. मी जास्त करून तुळशीचंच पान घालते. तुळशीचं पान घालायचं, व्यवस्थित कडवून घ्यायचं, खूप जास्त पण कडवायचं नाही, नाहीतर काय होते तूप करपू शकतं. त्यामुळं छान असं पिवळसर असा कलर आला की गाळून घ्यायचं. इथं बघू शकता छान आपलं घरगुती तूप तयार झाले. खूप म्हणजे खूप छान होते. आणि तुम्ही जर ना दूध चांगल्या प्रकारचं विकतचं घेत असाल ना तर अशा पद्धतीने तुम्ही तूप करू शकता. आणि हे तूप ना जवळपास एक आरामात आठ दिवस तर जाऊ शकते. रोज चहा चपाती केली किंवा चपातीला तूप लावून केलं तर. आता त्या दुधाचं मी काय केलं ते सांगते. तर ते दूध ज्या पाटीमध्ये आता सगळं मगाशी काय काय करत होते ना तर त्या पाटीमध्येच आता म्हणलं दुसरी कशाला भांडी घाण करायला, त्याच पाटीमध्ये मग दूध गरम करायला घेतलं. दुधाला उकळी येऊ द्यायची बरं का. दुधाला छान अशी उकळी आली ना नंतर लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस, आता हे काय दूध जास्त नव्हतं मोजून म्हणजे आपला एक छान असा पनीर पराठा होऊ शकतो. एका पराठ्याचं पनीर होते, पण तेवढं तर टाकून देण्यापेक्षा तेवढं तर बरंच आहे. बाहेर आता तेवढंच विकत आणायचं म्हणलं तर चाळीस रुपयाचं सहजच येते, त्यामुळे टाकून देण्यापेक्षा खरंच छान होते. दूध गरम करायचं, त्याच्यामध्ये लिंबू घालायचा आणि सगळं पनीर सेपरेट होते आणि पाणी सेपरेट होते. त्यामुळं हलवून घ्यायचं सगळं व्यवस्थित. नंतर मग गॅस बंद करून घ्यायचा. गॅस बंद केला की मग त्याच्यामध्ये दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं बरं का, कारण लिंबू पिळलेलं असतं आणि आंबट असतं. नंतर मग एक कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याच्यात पिळून असं ठेवायचं. हे फ्रीजमध्ये ठेवायचं आणि पिळून व्यवस्थित घेतल्यामुळे थोड्या वेळाने छान असं त्याचा गोळा तयार होतोय. आणि इथं बघू शकता आता आपलं जवळपास एक दोन तीन तास झालेत आणि आता मी पराठा पण करायला घेणार आहे. तर इथं आपलं पनीर आपलं छान असं तयार झाले, तुम्ही बघू शकता. तर चला तर आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि मी पनीर आणि तूप कसं केले ते पण नक्की सांगा बरं का. आणि तुम्ही जर दूध वगैरे चांगलं असेल तर अशा पद्धतीनं करू शकता. चला तर मग बाय बाय.